सोलापूर गोवा विमानसेवा दिनांक 9 जून पासून सुरू होणार असून मंगळवारपासून ऑनलाईन बुकिंग सुरू झालं. पहिल्याच दिवशी सोलापूरकरांनी चांगला प्रतिसाद दिला आहे.
सोलापूर ते गोवा विमानसेवेला अखेर मुहूर्त मिळाला असून दिनांक 9 जून पासून विमानसेवेला सुरुवात होणार आहे. दिनांक 9 जून पासून फ्लाय 91 सोलापूर ते गोवा विमानसेवा सुरू होत आहे. मंगळवारी दुपारी 3 वाजल्यापासून विमानसेवेचं ऑनलाईन तिकीट बुकिंग सुरू झालं आहे. सोलापूरकरांनी तिकीट बुकिंगला चांगला प्रतिसाद दिला. विमान तिकिटाचे दर 3500 रुपयांपासून सुरू आहेत. आठवड्यातून सोमवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवारी ही विमानसेवा सुरू राहणार आहे. प्रकाश ऑनलाईन, सरस्वती चौक इथं ऑनलाईन तिकीट बुकिंग सेवा उपलब्ध असून याबाबत चेतन प्रकाश लोढा यांनी अधिक माहिती दिली.
आज फ्लाय 91ची जी बुकिंग आहे, दुपारी 3 वाजता चालू झालेली आहे. 9 जून पासून फ्लाय 91 ची सेवा, फ्लाय 91 ऑपरेट होणार आहे. सोलापूर ते गोवा ही फ्लाईट ऑपरेट होणार आहे. 9 जूनला सकाळी 8:30 वाजता सोलापुरातून निघणार, 10 वाजून 10 मिनिटांनी गोव्याला पोहोचणार आहे. सोलापुरातनं एवढा चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. आज दुपारी 3 वाजता बुकिंग चालू झालेली आहे. 3:30 वाजेपर्यंत आपल्या काउंटरला सोलापुरातून प्रथम 7 लोकांची बुकिंग झालेली आहे, 7 पॅसेंजरची. त्या तिकिटाचा दर 3500 रुपयांनी चालू झालेली आहे बुकिंग. जसं जसं पॅसेंजर त्यांचे स्लॉट चेंज होत आहेत, त्याच्यानुसार त्यांचे रेट बदलत राहील, पण करंट स्टार्टिंग बुकिंग जे आहे 3500 रुपयांनी झालेली आहे.
दरम्यान भविष्यात मुंबई, हैदराबाद आणि बेंगलोरसाठी देखील विमानसेवा सुरू होईल, अशी माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
लवकरच फक्त सोलापूर ते गोवा नाही, तर सोलापूरपासून मुंबई असेल, सोलापूरवरून हैदराबाद असेल, बेंगलोर असेल, तिरुपती असेल, या सगळ्या ठिकाणी आपली विमानसेवा सुरू होणार आहे. आज सोलापूर ते गोवाला जी विमानसेवा सुरुवात झालेली आहे, त्याच्यातून तळकोकणात जे राहणारे विशेषतः स्वामी समर्थांचे भक्त असतील, पांडुरंगाचे, तुळजाभवानी देवीचे भक्त आहेत, या सगळ्या लोकांना सोलापूरला येण्यासाठी सोयीचं होणार असून जवळपास 10 ते 12 तास वाहनाने प्रवास करण्यासाठी वेळ लागायचा, तो सगळा त्रास या सगळ्या धार्मिक पर्यटनाच्या लोकांसाठी कमी होणार आहे. आणि सोलापूरच्या देखील लोकांना गोव्यासारख्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं असलेल्या इंटरनॅशनल एअरपोर्टच्या माध्यमातून भारतासह अन्य ठिकाणी कनेक्टिंग फ्लाईट घेणं देखील सोयीस्कर होणार आहे. आणि फक्त सोलापूर गोवा पुरतं न थांबता येणाऱ्या काळात भारतातील अनेक मेट्रो शहराशी आपली विमान सेवा सुरू होईल, हा विश्वास मी समस्त सोलापूरकरांना व महाराष्ट्र शासनाचा एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी देतो.
गेल्या अनेक वर्षापासून सोलापूरच्या विमानसेवेची नुसती चर्चा होती, मात्र विमानसेवा सुरू होत नव्हती. अखेर 9 जूनचा मुहूर्त विमानसेवेला मिळाला असून यामध्ये कोणतंही विघ्न न येता ही सेवा अविरतपणे सुरू राहावी, हीच सोलापूर शहरवासियांची अपेक्षा आहे.